नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय मित्रांनो आपण आलंबी आणायला, कारण सकाळी आहे ना आमच्या गावात एका दोघांनी आलंबी आणलेले आहेत. म्हणजे ह्या टायमाला आलंबी आली आहे, म्हणजे हा गेल्या वर्षी पण एवढ्या लवकर आलंबी होत नाही, म्हणजे जे त्यांचा नक्षत्र असतो त्या टायमातच होतात. तर सकाळी आहे ना आमच्या गावात दोघा तिघांनी आलंबी आणले. तर चाललोय आपल्यासोबत बघा इकडे ताते आहे, इकडे सुजल आहे, तिकडं सूरज, म्हणजे भरपूर दिवसांनी व्हिडिओमध्ये आहे. आणि तिकडे निखिल आहे, निखिल मुंबईला गेलेला, कालच आला आणि आज आलंब्याला. तर चला आज बघूया किती भेटतात आलंबी. जाऊ आपण डोंगरा साईडला, भरपूर लांब. आणि आपल्यासोबत आहे बघा इकडे डॉगी पण आलाय. जाऊ, आपल्याला वरच्या डोंगरात जायचं आहे शोधत. भेटले ना तर भन्नाट अशी रेसिपी पण बघायला भेटेल आलंबीची, कारण ही भाजी फक्त वर्षातून एकदा येणारी असते. mashroom बोलतात काही ठिकाणी, आम्ही गावा ठिकाणी आलंबी बोलतो. तर जाऊया पटापट. तिकडे चालू आहे शेतीचे कामं, लावून चालू आहे तिकडे. चला, आणि आपल्याला जायचंय समोरच्या डोंगरामध्ये.
लोकेशन दाखव पण
एंट्री करतानाच आहे ना इकडे आलब्या भेटल्यात आपल्याला. हे बघा मस्त आहे ना, आजच सकाळीच उपाडल्यात चांगल्या. एक दोन आणि बघा इकडे तीन, अर्धी झाली. हे बघा मस्त आलब्या भेटल्यात. शेती बघा किती होती इकडे या साईडची, भरपूर लोकांनी टाकलेली या साईडला शेती. तर जाऊया त्या डोंगरापर्यंत शेतीच होती. कुत्रा मस्त खेळतोय बघ, मजा वाटते त्याला पाण्यात. शेतामध्ये जाण्यासाठी हा पाट बारीक काढलेला.
अगं इथं पण आहे ट्रॅक आता.
हा हे बघा किती आलब्या तिकडं. हे बघा इकडे काय पूर्ण बुंदा बसून उपटायला पाहिजे ते. इकडे कुठे आहेत?
अरे इथं तीन चार.
इकडे तीन चार आहे ते बघा. बापरे हे कले भारी येत आलेत एकदम, एक नंबर कले आहेत बघा, सॉलिड. असे कले पाहिजे, नेमकेच आलेत. हे बघा, हा बघा इकडे जमिनीतून निघाला बाहेर, हा बघा कसा निघाला बाहेर, जबरदस्त. ओके, म्हणजे आज आपल्याला आहे ना आलंबी भेटायचा जास्त चान्स आहे. एंट्री करतानाच आहे ना आपल्याला आलंबे भेटल्यात बऱ्याच. चला बघू अजून जाऊ पुढं.
भिंगरे.
भिंगऱ्या भिंगऱ्या पहिले लहान असायचो ना तेव्हा अशा भिंगऱ्या भरपूर फिरवायचो.
असं ना.
हा बघा इकडे तात्या बघा, बकासूर मथुर.
बकासूर मथुर, बकासूर मथुरा, हा बकासूर मथुरा. बघूया कोण हारतोय.
आईला हाराय शर्यत लावलेली आहे इकडं.
बकासूर मथुर, तू मथुर, हा बकासूर.
काळोख होईल इथं. मथुर गेला बघ. आणि मित्रांनो ही जी मजा आहे ना ती पहिली होती, म्हणजे गेले ते दिवस आणि फक्त राहिले आठवणी. म्हणजे त्या आठवण येते असा, म्हणजे लहान मुलं आणि आताच्या मुलांना काहीच माहिती नाही यातला. ते बघा इकडे कसलं जाली पडली, बापरे डेंजर रस्ता आलाय. आरामात आहे रे. अलब्या शोधायला चालू आहे ना तिकडे बघा किती गच एकदम हे आहे डोंगरा साईडला. इकडे खालच्या साईडला नदीचा आवाज येतोय. पूर्ण वाट एकदम पॅक झाले, कारण इकडे ह्या साईडला जास्त कोण लोक येत नाही आता, त्याच्यामुळे पॅक झाले. भेटतील. खाली जर पाय स्लिप झाला तर डायरेक्ट खाली. भरपूर खोल आहे. आणि ही नदी आहे इकडं, गाण्याची होल आम्ही बोलतो हिला. अजून आपल्याला थोडासा चालायला लागेल वर. पोहोचलो आपल्या पाण्याजवळ. दिवसाची पण खेकडे बाहेर निघालेला असतात त्याला. कसला आंब्याचा झाड आहे मोठा. डोंगराच्या खालच्या साईडला आहोत, त्याच्यामुळं नदीला कालोख बाग येते वाटतंय. एक नदी आहे
इकडं पण भेटते काय तुला?
तरी सुद्धा दिवसाची सुद्धा ह्या नदीला खेकडे बाहेर असतात. वरती गेलो तर भेटतील. मच्छर भरपूर आहे ना, अलब्या एवढ्या भेटल्या.
हा.
चला बघू अजून. मच्छर आहे ना, मच्छर भरपूर मच्छर आहे. चला जाऊ अजून वरती. आरामात. कुठून आहे? ह्या साईडून आहे, ह्या साईडून आहे. इथून नाही काढायला जमणार, तिथून आहे, इकडून ह्या साईडून आहे.
कुठून?
चला बघूया वरती जाऊन. ही बघा इथे एक आलबी उगवले, एक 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 भेटतात मध्ये मध्ये. हे बघा जबरदस्त काल उगवले, कालचे आहे, पूर्ण उपलून गेले. हे बघा, हे बघा. पण तिचा दांडा आहे ना हा, तो चांगला असतो, तो आपण दांडा वापरू हिचा. चला बाकी आहे ना बांबुर्ड्याने वगैरे खाल्लेली आहे, तर हा दांडा आपल्याला उपयोगी पडेल. ह्या बघा मित्रांनो चांगल्याच आहे ना कले झालेत बघा इकडं मस्त. एक इकडे दोन
हा
लागोपाठ इकडे बघा. अरे उद्या वाळ भर झाली त्यात.
हा.
भरपूर टायमा टायमाने मिळतात आलब्या, कारण हा मेन म्हणजे आलब्यांचा सीझन नाही. कसे का उगवले तेच नाही समजत. नक्षत्र असतं त्यांच्या अजून. पूर्ण पॅक झालाय रस्ता.
धक्का काय रे?
बघा अलब्याच अलब्या.
यापुढे
ही चांगली एकदम कली आहे बघ इकडे.
दोन.
काढ दे.
मी पाहिली लेकला पण आहे.
तिकडे पण आहे ना.
हा.
अबे इकडं सूरज पण काढतोय.
आतमनची पण काढ.
अरे आलबी एका झाड आहे.
कली भेटली ना, दे. हा बघा, दे. मस्त काल्या भेटल्या रे दोन.
मच्छर जाम चावते.
मच्छर जाम चावते ना.
हा.
चला, मच्छरच मच्छर.
जाम चावले. आता मिळतील पुढं. पुढं जाम असते. एवढ्याच मिळल्या आता. त्या गावातला.
वाकून जायला लागते रे, त्यात मच्छर जाम आहे.
हा.
आरामात.
काय?
मच्छरने खाल्ला रे पूर्ण. कधी खाली उतरतो असं होतंय. मच्छर आहे ना, भरपूर मच्छर आहे. कधी असं वाटतंय खाली उतरतोय. उतरलो आपण खाली शेतामध्ये, तर बरं वाटतंय. मच्छरीवरती भरपूर खाल्लेले खाली, तर इथं एकदम शांत वाटतंय सगळं.
सूरज.
आणि मच्छर बघा, मच्छर बापरे किती चावले. इकडं इकडे दाखव. हा बघा, हात पूर्ण मच्छरने फोडून काढले.
आता मला डेंगू होईल, चल चल, मला डेंगू होईल, चल.
तुझ्या पण ना?
नाही, माझ्या नाही,
तुझ्या नाही रे आवड्या,
डेंगू होईल.
माझ्या नाही.
तुझ्या तात्या तुझ्या पण चावल्यात.
त्याचा
ह्या काय भरपूर चावल्यात.
मला डेंगू होईल, चल.
म्हणजे मी बरोबर सेफ आहे.
अरे बघ तुझ्या वाटतात.
अशा काल्या पाहिजे मित्रांनो, ह्या काल्या आहेत ना, अशा काल्या असल्या तर लय भारी.
तिकडं तिकडं
ते बघा तिकडे पण आहेत. हे बघा
पुढे थोडा पुढे जा, थोडा सरळ.
भेटली कली. बुंदापासून काढ, काढलीस ना? ते बघा इथे काय लय भारी. काढ दाखव पण. ते बघा इकडे भरपूर आहेत, आतमध्ये पण आहेत रे. हे बघा, जेव्हा आपण शेतामध्ये उतरलो ना तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी भेटले आलुबे. झाले रे आत्ता जरा भरपूर क्वांटिटी झाली हा त्या.
राख्या ते आलब्या ठेवू ना. बस बस दमले.
मग आयटम दिलेले आमचे.
मित्रांनो ना बराच टाइम फिरलो, बराच म्हणजे बराच टाइम पूर्ण डोंगर शोधून काढला आलब्यांचा. म्हणजे मेन मेन ठिकाणी उगवलेल्या आलब्या. आणि ना सीझन नाही मित्रांनो आलब्यांचा, तरी पण सकाळी गावात आणला आणि म्हणून आपण गेलेलो, तरी पण थोड्याफार भेटल्या आपल्याला. दाखव तुझ्या या बघा एवढ्या भेटल्यात. तर मस्त आहे ना, घरी जाऊन बनवूया. चला ते घरी,
अरे बाय
बाय बाय. चला
बाय बाय.
तिला बनवू आणि बनल्यानंतर आपण सगळ्यांच्या घरी देऊ थोडा थोडा, थोडा कमी येणं पण वाटूनच घेऊ, कारण सगळ्या मिळून मेहनत तिने आणलेत त्या. पोचले घरी बघा, पोपट ओरडतोय. आणि बघून रिएक्शन बघूया काय आहेत. ठीक आहे धर कुत्रा बघा
बाबा दाखवा, बाप्पा दाखवा,
अलव्या वर्षातून एकदा.
तो पण बघतो.
हा
मला दाखवा.
तर ह्या आजच्या आपल्या अलव्या बघूया साफ करून किती होत आहेत.
मला कली मिळलेली आहे.
तर इकडे गरम पाण्यामध्ये आपण मस्त घेतल्यात,
अरे सार्थक, माझी अंगठी बिंगटी होती ती गेली कुठं?
हा काय माहिती.
आता मस्त साफ करून हे बघा असे आहेत ना आपल्याला साफ करायला लागतील बारीक बारीक.
तो मोबाईल पण देतो मला. अण्णांचा मोबाईल हा कर रुमला कर.
अशी
करू दे, कर रुमला.
अरे घे हो.
पटापट साफ करून घेऊया.
त्याला चिटकवतो.
आणि जो हा दांडा आहे ना तो आपल्याला सगळाच घ्यायचा आहे त्याचा भाग.
आता
हे बघा असे बारीक करून
हेच करा, इकडून कर सरळ.
हे बघा बघूया चांगले चांगले आहेत तेवढे आपण काढून घेऊ.
नाही, आजचा अभ्यास तर पूर्ण करा. अभ्यास काय सांगितला?
इकडे आहेत ना आपल्याला, इकडे आहेत ना आलंबी एवढी साफ करून झाले, तिला अजून धुवायची आहे बघा. आणि इकडे ही कचरा आहे, इकडे आलंबी साफ करून झालेली, तर टाकूया इकडे. फायनली मित्रांनो आलंबी आपली साफ करून एवढी झाली, मस्त साफ करून घेतली प्रियंकाने. आणि आलंबीमध्ये इकडे टाकायला घेतला आपण बटाटा मस्त. आणि इकडे आहे कांदा, शिमला मिरची, मिरची, टोमॅटो वगैरे सगळा घेतलाय. लसूण टाकू मस्त पैकी, कांदा टाकू आपण शिमला मिरची. आणि इकडे आपलं टाकलाय टोमॅटो.
लाल मिरची पावडर. काय?
बटाटा असला तर चांगले लागते.
हम्म. बटाटा टाकतो तो वाढायसाठी.
म्हणजे मेन सीझन नाही आला आलंबीचा अजून. मस्त शिजून घेऊ ना त्याला.
हो, बटाटा थोडा शिजून घे.
रस्सा तयार करून घेतलाय, त्याच्यानंतर टाकू आपण आलंबी. हे बघा मस्त आता पाणी गाळून घ्यायचं ना त्याचा, पूर्ण आहे ना पाणी एकदम गाळून घ्यायचा त्याचा.
हं. त्याला पाणी सुटतो.
हे बघा तर असं एकदम सुक्का एकदम टाकू आपण त्यामध्ये. बघा
काय पण बघ.
आता आपण आलंबी इकडं शिजत ठेवले, जबरदस्त असे. हे वर्षातून एकदा आहे ना, एकदा ते दोनदा अशी आलंबी खायला भेटते, ते पण रानातली आपल्या. mashroom वगैरे ते आपल्याला भेटतात मार्केटमध्ये, पण आपल्या जंगलातली आलंबी खाण्यात एक वेगळी मजा असते. ते वर्षातून आपल्याला 1 ते 2 वेळा भेटते. आज ह्या वर्षी तर लवकर आले आलंबी, म्हणजे ह्या टायमाला येत नाही, जून महिन्यात चालू आहे, जुलै महिन्याच्या एंडिंगला आणि जुलै ऑगस्टमध्ये ही आलंबी जास्त येते. तर आपल्याला आज लवकर भेटली. तर मस्त इकडे आहे ना प्रियंका मीठ टाकून घेते त्यामध्ये. मस्त आहे ना फायनली मित्रांनो, आलंबी एकदम तयार झाले. तर या मित्रांनो इकडे मस्त आलंबी मस्त घेतले, इकडे भात घेतला, तर जेवूया. चला चला मित्रांनो जेवून घेऊ पटापट. टेस्ट बघूया कसे झाले आलंबीची या वर्षीची.
त्यांचे पण
एकदम सॉलिड. सांगतो कशी आहे,
मस्त.
मस्त आहे ना.
राज्य चालू आहे.
तर चला मित्रांनो जेवून घेऊया, भरपूर भूक लागले. चला ही व्हिडिओ इथे स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.